बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. या धक्कादायक घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. दुर्दैवी घटनेनंतर घटनेच्या निषेधार्थ सध्या शेकडो नागरिक रस्त्यावरती उतरले आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी त्यांची मागणी आहे. आंदोलकाकडून केली जाणारी मागणी ही रास्त असल्याची सध्या माहिती येत आहे. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांना पोलिसांनी अटक केली आहे. लैंगिक अत्याचार करण्यात आलेल्या त्या मुलीपैकी एक चिमुकली 3 वर्षे 8 महिन्यांची आहे, तर दुसरी चिमुकली 6 वर्षांची आहे. या दोन्ही मुलींनी आपल्या पालकांसमोर प्रायव्हेट पार्टला मुंगी आल्यासारखं होतं आहे असं सांगितल्यावर संबंधित प्रकार उजेडात आला. आरोपी अक्षय शिंदे याला दोन मुलीवरती लैंगिक अत्याचार केला तर दावा केला जातोय. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावरती जबाबदारी होती. मराठी सेमी इंग्लिश माध्यमातून शिक्षण दिले जातलेल्या या शाळेत हा प्रकार घडला. आरोपी अक्षय शिंदे हा संबंधित शाळेत सफाई कामगार होते. त्याचं वय 24 वर्ष आहे. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमण्यात आलेल्या कंपन्यांकडून केली गेली. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींचा टॉयलेट घेऊन जाण्यासाठी जबाबदारी त्याच्यावर होती. 14 ऑगस्ट रोजी समोर आला. त्यातील एका मुलीने आमच्या प्रायव्हेट पार्टवर मुंगे आल्यासारखे होते असे सांगितले. त्यावेळेस दुसरी मुलगी देखील त्याच्या आजोबाला हे सांगत सुटली. दोन पीडित मुलीवरती लैंगिक अत्याचाराचा प्रकार 14 ऑगस्ट रोजी समोर आला. यातील एका मुलीला आमच्यावर त्रास होत असल्याचा आरोप आजोबांना सांगितला. त्यानंतर दुसऱ्याही पालकांनी संबंधित पालकांशी चर्चा केली. त्यानंतर मात्र हे संपूर्ण प्रकरण पोलीस स्टेशनला गेले. दोन्ही मुलींसोबत लैंगिक अत्याचार होत असल्यास दरम्यान या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली. हे सर्व प्रकरण जलदगती न्यायालयात चालवलं जाईल असं राज्य सरकारनं जाहीर केलं आहे. सोबतच संबंधित शाळेवरती कारवाई केली जाईल असंही सरकारने म्हटलं आहे. त्याचबरोबर संबंधित शाळेतील शिक्षक, सफाई कामगार आणि वर्गशिक्षक यांच्यावरही कठोर कारवाई केली जाईल असंही सरकारतर्फे सांगण्यात आलं आहे. संबंधित अक्षय शिंदे हा आरोपी अटकेत असून त्याच्यावरती लवकरात लवकर कठोर कारवाई होईल असं मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. धन्यवाद.